महाशिवरात्रीची कथा. प्राचीन काळी एक शिकारी होता, जो पशूंचा शिकार करून आपला उदरनिर्वाह करत असे. एकदा तो शिकार करण्यासाठी जंगलात गेला, पण त्याला काहीही शिकार मिळाली नाही. भुकेला प्यासला तो एका सरोवराजवळ पोहोचला. त्या ठिकाणी एक बेलाचे झाड होते. तो झाडावर चढून बसला आणि शिकार मिळण्याची वाट पाहू लागला. त्या रात्री शिवरात्री होती, पण शिकाऱ्याला याची कल्पना नव्हती. तो झाडावर बसला असताना त्याच्या हातातील बाण खाली पडले. बाण उचलण्यासाठी त्याने बेलाची काही पाने तोडली आणि खाली टाकली. योगायोगाने तिथे एक शिवलिंग होते आणि ती पाने शिवलिंगावर पडली. रात्रभर तो अशाच प्रकारे झाडावर बसून राहिला. पहाटेपर्यंत तो 3-4 वेळा बेलाची पाने खाली टाकत राहिला, तसेच पाण्याचे काही थेंबही शिवलिंगावर पडले. त्याने हे सर्व अनाहूतपणे केले, पण हे एक प्रकारे भगवान शंकराची पूजा झाली. या पूजेच्या प्रभावामुळे त्याच्या पापांचा नाश झाला आणि त्याला पुढच्या जन्मात मोक्ष प्राप्त झाला. यामुळेच महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र अर्पण करून, उपवास करून आणि भगवान शिवाची पूजा करून भक्तगण पुण्य मिळवतात. ही कथा आपल्याला शिकवते की निस्वार्थपणे केलेल्या सेवा आणि भक्तीला ईश्वर नक्कीच फळ देतो. प्राचीन काळी एका गरीब ब्राह्मणाचे जीवन अतिशय हालाखीचे होते. तो परम भक्त होता आणि भगवान शंकराची नित्य पूजा करायचा, परंतु त्याचे घर गरिबीमुळे ओसाड झाले होते. एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी तो अन्नाच्या शोधात गावाबाहेर गेला. दिवसभर भटकूनही त्याला काहीही मिळाले नाही. शेवटी तो थकून एका झाडाखाली बसला. योगायोगाने तिथे एक मंदिर होते आणि त्यामध्ये शिवलिंग स्थापित होते. त्याने आपल्या अन्नाच्या शोधाचा विचार न करता उपवास ठेवला आणि रात्रीपर्यंत मंदिरात राहून शिवनामस्मरण करू लागला. भक्तिभावाने त्याने मंदिरात झाडू मारला, दीप प्रज्वलित केला आणि बेलपत्र अर्पण केले. त्याच्या या निस्वार्थ भक्तीमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याला वरदान दिले. त्याच्या गरिबीचे संकट दूर झाले आणि त्याचे जीवन समृद्ध झाले. या कथेचा संदेश: महाशिवरात्रीला उपवास करून भक्तिभावाने शिवपूजा केल्याने भगवान शंकर आपल्या भक्तांवर कृपा करतात. केवळ श्रद्धा आणि भक्तीनेही आपण परमेश्वराला प्रसन्न करू शकतो.